Hello friends, my Indian Kitchen सगळ्यांचं स्वागत आहे. मी उज्ज्वला. आज आपण बघणार आहोत samosa. तुम्हाला माहिती आहे की samosa हा सगळ्याकडे आपल्याला लोकप्रिय झालेला आहे, कारण भूक लागली की लगेच आपण स्वीट मार्टकडे वळतो आणि किती पण रेसिपी ती तुमचे कितीही पदार्थ असले तर आपण पहिला samosa उचलतो. का तर पोट पण भरल्यासारखं वाटतं आणि छान खमंग आपल्या तोंडाला चव मिळते. तर पाहूया samosa. तर सामोसासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य मैदा दोन वाटी, त्यानंतर डालडा मोहनसाठी, भाजीसाठी दोन कांदे बारीक चिरलेले, दोन उकडलेले बटाटे बारीक चिरून, उकडलेला वाटाणा अर्धा वाटी, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे हिरवी मिरची पेस्ट, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, फोडणीसाठी जिरं मोहरी कढीपत्ता आणि हळद. त्यानंतर आपल्याला पिठासाठी सामोसाला लागणार आहे ओवा एक चमच, त्यानंतर तेल भाजीसाठी थोडंसं आणि तळण्यासाठी तेल. सामोसासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं सामोसाचं पीठ, तर ते मळून घेऊया. तर त्यासाठी मैदा आपल्याला प्लेटमध्ये घ्यायचा आहे दोन वाटी, मैदा दोन वाटी घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर ओवा एक चमचा. ओव्याने तर चव चांगली लागतेच, पण आपल्याला कुठला पण पदार्थ डायजेस्ट जास्त होतो, म्हणजे पित्त होत नाही किंवा पदार्थ खाल्ल्यानंतर त्रास होत नाही. तर samosa हा तळलेला आयटम आहे, त्यामुळे ओवा तर तुम्ही न चुकता घाला. ह्याच्यामुळे कसं आहे की त्याचा तुम्हाला खाल्लेल्याचा त्रास होणार नाही. आता ह्यामध्ये आपल्याला डालडा घालायचा आहे. तर डालडा म्हणजेच वनस्पती घी, तूप किंवा तेल वापरायचं नाही तर आपल्याला वनस्पती घी किंवा डालडाच घालायचं, कारण मोहनपुरता आपल्याला दोन चमचे का होईना डालडा घालायला लागणार. जर तुम्हाला samosa अगदी बाहेरच्यासारखा कुरकुरीत पाहिजे तर तेल कसं आहे, तेल तुम्ही गरम केलं की थंड होतं, म्हणजे पातळ राहतं. तर डालडा आपण थोडंसं गरम करून घालायचं आहे. आता पिठाच्या वन फोर्थ आपल्याला डालडा पाहिजे, म्हणजे आपला जर दोन वाटी डालडा असेल तर पाव वाटी आपल्याला डालडा घालायचा आहे. आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे डालडा. पिठात नेहमी मोहन डालड्याचं घालावं सामोस्याला. डालडा आपला गरम झालेला आहे. पिठाला तुम्ही जर खड्डा केला आणि खड्डा भरून जर हे प्रमाण घातलं तर अगदी ते प्रमाणात असतं, कारण आपण खड्डा त्यासाठीच कुठल्या पण पिठाला करतो का तर ते प्रमाणात पडतं. खड्डा भरून घाला किंवा पिठाच्या वन फोर्थ आपल्याला डालडा घालायचा आहे. त्यानंतर पीठ मिक्स करायचं आहे. पीठ पूर्ण हाताने चोळून घ्या, पूर्ण हाताने चोळायचं आहे आणि असा मुटका म्हणजे पिठाला जम बसायला पाहिजे, म्हणजे असं पीठ धरायला पाहिजे, तर तुमचं डालड्याचं मोहन व्यवस्थित पडलं असं आपण समजू शकतो. असा ओला मुटका यायला पाहिजे म्हणजे आपलं प्रमाण अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर सामोस्याला आपल्याला चपातीच्या कणकेसारखं तर पीठ मळायचं आहेच गोळा होईपर्यंत, पण तुम्ही लक्षात ठेवा की सामोस्याचं पीठ तुमचं घट्ट व्हायला पाहिजे. तर तुमचं घट्ट झालं तरच तुमचे सामोसे छान कुरकुरीत होतील. चुकून तुमचं पीठ पातळ किंवा जास्त मऊ झालं तर सामोसे मऊ पडतील, त्यामुळे पीठ मळताना थोडंसं घट्ट मळायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. शक्यतो काळजी घ्या की पीठ आपलं जास्त मऊ होऊ नये, तर आपल्याला अगदी घट्ट गोळा करायचा आहे. एक एक चमचा एक दोन चमचे पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. सामोस्याचा असा आपल्याला गोळा तयार करायचा आहे चांगला, जास्त मऊ नाही करायचा आहे, पातळ जरासा घट्ट असावा आणि छान आपण त्याला चेचू शकतो. तुम्हाला माहिती आहे की कुठलं पण पीठ चेचलं तर तुमचं छान आणखीन जरा कुरकुरीत होईल, त्यामुळे सामोस्याचं पीठ तर तुम्ही न चुकता खलबत्त्यात जरासं चेचून घ्या. एक ते दीड तास आपल्याला ते पीठ भिजवायचं आहे आणि मग चेचून घ्यायचे. आता सामोस्याला सगळ्यात महत्त्वाची लागणारी आहे भाजी, तर थोडीशी आपण सामोस्याची भाजी करून घेऊया. तीन चमचे तेल घालायचे आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला थोडीशी जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी करायची आहे. त्यानंतर दोन कांदे घालायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत आणि कांद्याबरोबरच आपल्याला मीठ, हळद आणि आलं लसूण छान एकजीव करून घ्यायचं आहे. सामोस्याला तुमची तुम्ही वेगवेगळ्या भाज्या करू शकता किंवा घरात राहिलेली सुद्धा भाजी तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता, किंवा आता आपल्याला एकच कॉमन भाजी पण तुम्ही करू शकता, म्हणजे कांदा, टोमॅटो, मटार, त्यानंतर थोडासा कोबी घालून नुसतं तिखट मिठात जरी परतलं तर ही भाजी तुम्ही कॉमन म्हणून पण करू शकता. म्हणजे ह्या भाजीचे तुम्हाला कटलेट पण करता येतील, पॅटीसमध्ये पण घालता येईल आणि सामोस्यात पण घालता येईल. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, जिरं मोहरी आणि कढीपत्ता आपण घालूया. जिरं मोहरी आपली थोडीशी उडा लागल्यानंतर मगच आपल्याला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला लाल किंवा ब्राऊन करायचा नाही आहे, तर थोडासा पांढराच ठेवायचा आहे. कांद्याबरोबर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. त्यानंतर हळद वन फोर चमच, त्यानंतर आलं लसूण पेस्ट एक ते दोन चमच आणि हिरवी मिरची पेस्ट एक चमचा.
परत कांद्याबरोबर हा मसाला सगळा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला आता मिरची नको असली, हळद नको असेल तर तुम्ही लाल तिखट पण घालू शकता एक चमचा, किंवा लाल तिखट नको असेल तर नुसताच गरम मसाला सुद्धा घालू शकता ह्या भाजीला, म्हणजे गरम मसाल्याचा छान कलर येईल. कांदा आपला छान परता लागलेला आहे. त्यानंतर त्यात आपल्याला बटाटा घालायचा आहे उकडलेला आणि हिरवा वाटाणा, जो वाटाण्याला मी थोडीशी एक वाफ दिलेली आहे. परत सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, तुम्हाला पाहिजे जरासा लिंबूरस तुम्ही घालू शकता एक चमचा, थोडीशी साखर घालू शकता, आणखीन जराशी वेगळी चव मिळेल. सामोस्याची भाजी आपली तयार झालेली आहे, सामोस्याचं पीठ पण तयार आहे. तर बघूया samosa लाटायचा कसा, पीठ लाटायचं कसं आणि त्यात भाजी भरायची कशी. थोडंसं आपण थंड करायला पाहिजे, पातमध्ये घालताना तुमची भाजी थंड व्हायला पाहिजे. सामोस्याची भाजी तयार आहे, पीठ पण आपलं छान आपण मळलेलं आहे, अगदी घट्ट आणि त्याला चेचलेलं आहे. तर त्याचे गोळे करायचे आहेत आपल्याला. गोळे करताना छोटीशी लाटंबी करा, म्हणजे आपल्या अगदी प्रमाणात म्हणजे एकसारखे सामोसे दिसतील. त्यानंतर कट करून घ्या.
आणि पुढंच लावा त्याची.
एकसारखे कट केला काय होईल की आपली पात पण एकसारख्या होतील आणि आपले सामोसे एकसारखे दिसायला लागतील. तर गोळा छान करून घ्यायचा आहे हाताने. त्यानंतर मैद्यामध्ये बुडवूया आणि आपल्याला लाटी लाटायची आहे. तर जास्त लहान पण नको आहे आणि मोठा पण नको आहे, म्हणजे पुरी एवढा पण करायचा नाही आहे, तर पुरीपेक्षा आपल्याला जरासा मोठा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक सेंटर घ्यायचं आहे, आपण जी लाटी लाटलं त्याचा, आणि आपल्या साईडला कट करायचं आहे. त्यानंतर आता ही पात उचलली की आपल्याला इथं जागा शिल्लक राहते, तर आपलं जी भाजी आहे ती इथं मधल्या ह्याच्यात घालूया. याच्यामुळं काय होईल की आपली एक साईड पूर्ण आपल्याला पॅक करता येईल. त्यानंतर जिथं आपण भाजी घातलेली आहे ती बाजू आपल्याला पूर्ण उचलायची आहे आणि पॅक करायची आहे. मैदा चिकट असल्यामुळं पटकन चिटकून जाईल. एक बाजू आपण पूर्ण पॅक केलेली आहे. त्यानंतर परत त्याच्यावर दुसरी बाजू झाकायची आणि सगळ्यात राहिलेली चौथी झाकायची.
त्यानंतर परत कडा आपल्याला काय करायचे आहेत, त्याच्या बंद करायचे आहेत. चांगला दाबून घ्या, नाहीतर मग हा samosa तेलामध्ये सुटू शकतो. त्यानंतर आपल्याला सोनेरी कलरवर तळायचं आहे. असे सगळे सामोसे तुम्ही करून घेऊ शकता. त्यानंतर तेल तापवायचं आहे, पण तेल एकदम आपल्याला कडक करायचं नाही. कसं आहे की पहिला तुमचं तेल अगदी मीडियम पाहिजे किंवा न ताप म्हणजे थोडंसं तापायला पाहिजे, जास्त कडक करू नका. त्यामुळे काय होतं की आणखीन सामोसाला कलर असा चॉकलेट येऊ शकतो. त्यानंतर एक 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 करून आपल्याला सामोसे तळून घ्यायचे आहेत. सगळीकडनं samosa आपला तळला गेला पाहिजे, त्यामुळे बारीकच गॅसवर तळून घ्या. छान आपल्या सामोस्याला कलर चढा लागलेला आहे. सोनेरी कलरवर सामोसे हे तळून घ्यायचे आहेत. डालड्यामुळे त्याला छान कडकपणा आलेला आहे आणि कुरकुरी पण, म्हणजे वरती फोड पण दिसत आहेत, हे फक्त डालड्यामुळे दिसत आहेत, त्यामुळे मोहन हे आपण डालड्याचंच घालायचं आहे. सगळीकडनं samosa आपला छान तळलेला आहे. त्यानंतर पूर्ण तेल तेल गाळून त्याला टिश्यू पेपरवरच ठेवा. असे एक एक करून सगळे सामोसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे झाले आपले गरम गरम कुरकुरीत सामोसे तयार. ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या ग्रुप सर्कलमध्ये ही रेसिपी शेअर करा आणि लाईक करा. आणखीन काही तुम्हाला अजून खूप काही टिप्स पाहिजे असतील किंवा अजून खूप काही रेसिपी पाहिजे असतील तर आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमची कमेंट्स टाका. अजूनही खूप काही रेसिपी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे पाहत राहायचं आहे my Indian kitchen.
Hello दोस्तों, अगर आपको ऐसे और वीडियो देखने हैं तो हमारे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब कीजिए और अपने सुझाव नीचे कमेंट्स में लिख दीजिए। धन्यवाद।